नगरपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका हे शब्द आपण नेहमीच ऐकतो, पण या तिन्हीमध्ये नेमका फरक आहे तरी काय? आपल्या शहराचा कारभार नक्की कोणती संस्था पाहते आणि तिची रचना इतरांपेक्षा वेगळी का असते? चला, आज महाराष्ट्रातल्या या तिन्ही शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांमधला फरक अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
हो, हाच तो महत्वाचा प्रश्न आहे. अनेकांना वाटतं की हा फक्त लोकसंख्येचा खेळ आहे, पण तसं नाहीये. फरक फक्त आकड्यांचा नाही, तर त्यांची कामं, त्यांचे अधिकार आणि त्यांच्या संपूर्ण रचनेत खूप मोठा बदल असतो. हे सगळं ऐकून झाल्यावर आपल्या मनात असलेला या तिन्ही नावांबद्दलचा गोंधळ नक्कीच दूर होईल.
तर मग आपण हे कसं समजून घेणार आहोत? सगळ्यात आधी या स्थानिक संस्थांची आपल्याला गरजच का आहे हे पाहू. त्यानंतर एकेका पायरीने नगरपंचायत, मग नगरपरिषद आणि शेवटी महानगरपालिकेची रचना आणि कामं समजून घेऊ. आणि सगळ्यात शेवटी एकाच नजरेत या तिघांमधला मुख्य फरक काय आहे ते स्पष्ट करू.
चला तर मग आपल्या पहिल्या विभागापासून सुरुवात करूया. या स्थानिक स्वराज्य संस्थांची मुळात गरजच का आहे?
याचं मूळ आहे लोकशाहीमध्ये. आता साधा विचार करा, आपल्या गल्लीतला रस्ता खराब आहे किंवा पाण्याची समस्या आहे. हा प्रश्न दिल्ली किंवा मुंबईत बसून सोडवण्यापेक्षा तिथल्या स्थानिक लोकांनाच तो जास्त चांगला कळणार, नाही का? बरोबर. याच संस्थांमुळे लोकांना आपल्या समस्यांवर आवाज उठवण्याचा आणि प्रशासनात थेट सहभागी होण्याचा हक्क मिळतो.
आणि हो, हा काही नुसता चांगला विचार नाहीये, तर याला आपल्या राज्यघटनेचा एक भक्कम आधार आहे. 74व्या घटनादुरुस्तीने या शहरी स्थानिक संस्थांना कायदेशीर मान्यता आणि अधिकार दिले. त्यामुळेच त्या अधिक प्रभावीपणे काम करू शकतात. आणि याच दुरुस्तीनुसार महाराष्ट्रात प्रामुख्याने तीन प्रकारच्या संस्था काम करतात.
आता आपण शहरी प्रशासनाच्या पहिल्या आणि सगळ्यात मूलभूत स्तराकडे वळूया. तो स्तर म्हणजे नगरपंचायत. नगरपंचायत म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर जे गाव आता मोठं होतंय आणि हळूहळू शहराचं रूप घेऊ पाहतंय, अशा बदलत्या किंवा संक्रमणावस्थेतील भागासाठी नगरपंचायत असते. हा ग्रामीण भागाकडून शहरी भागाकडे होणाऱ्या प्रवासातला असं समजा एक पहिला महत्त्वाचा थांबा आहे.
आता यासाठी लोकसंख्येचा एक निकष ठरलेला आहे. साधारणपणे ज्या भागाची लोकसंख्या 10,000 ते 25,000च्या मध्ये असते, तिथे नगरपंचायत स्थापन होते. नगरपंचायतीची कामं ही अगदी मूलभूत पण खूप महत्त्वाच्या नागरी सुविधांवर केंद्रित असतात. म्हणजे बघा, पिण्याच्या पाण्याची सोय करणं, सार्वजनिक स्वच्छता राखणं, रस्त्यांवर दिवे लावणं आणि सांडपाण्याची योग्य व्यवस्था करणं. त्या भागातील लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी या सगळ्या पायाभूत गोष्टी आहेत.
आता इथली नेतृत्व रचना कशी असते ते पाहूया. लोकांच्या मताने निवडून आलेले प्रतिनिधी ज्यांना आपला प्रमुख म्हणून निवडतात त्यांना अध्यक्ष म्हणतात. आणि दुसरीकडे शासनाकडून प्रशासकीय कारभार पाहण्यासाठी कार्यकारी अधिकारी नेमलेले असतात. म्हणजे लोकांचा प्रतिनिधी आणि शासनाचा अधिकारी हे दोघे मिळून इथला कारभार चालवतात.
नगरपंचायत तर समजली. आता आपण प्रशासनाच्या पुढच्या टप्प्याकडे जाऊया. आता जाणून घेऊया नगर परिषदेबद्दल, जी लहान शहरांचा कारभार पाहते.
नगरपंचायतपेक्षा मोठ्या म्हणजेच लहान शहरांसाठी असते नगर परिषद. गंमत म्हणजे आपण अनेकदा बोलताना नगरपालिका किंवा म्युनिसिपॅलिटी हा जो शब्द वापरतो ना, तो खरं तर याच नगरपरिषदेसाठी असतो.
इथे लोकसंख्येचा निकष बदलतो. ज्या शहरांची लोकसंख्या 25,000पेक्षा जास्त पण 1 लाखापेक्षा कमी आहे, तिथे नगरपरिषद स्थापन केली जाते. आणि हो, लोकसंख्येनुसार या नगरपरिषदांचे अ, ब आणि क असे वर्गसुद्धा केले जातात.
साहजिकच आहे, लोकसंख्या वाढली की जबाबदाऱ्याही वाढतात. त्यामुळे नगरपरिषद फक्त मूलभूत सुविधाच नाही, तर आरोग्यसेवा, रस्ते बांधणी, शिक्षण, अग्निशमन दल आणि जन्ममृत्यूच्या नोंदी ठेवण्यासारखी अधिक व्यापक कामही पाहते.
इथंही नेतृत्वामध्ये थोडा बदल आहे. राजकीय प्रमुखाला नगराध्यक्ष म्हणतात, तर प्रशासकीय कारभाराची सगळी धुरा सांभाळण्यासाठी राज्य शासनाकडून मुख्याधिकारी यांची नेमणूक केली जाते.
आणि आता आपण पोचलो आहोत शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वोच्च म्हणजे सर्वात मोठ्या स्तरावर, महानगरपालिका.
जेव्हा एखादा शहर खूप मोठं आणि विकसित होतं, तेव्हा तिथल्या गरजा आणि व्यवस्थापनही प्रचंड गुंतागुंतीचं होतं. अशा मोठ्या महानगरांचा कारभार पाहण्यासाठी अस्तित्वात येते महानगरपालिका, म्हणजेच म्युनिसिपल कॉर्पोरेशन.
महानगरपालिका बनण्यासाठी लोकसंख्येचा आकडा खूप मोठा लागतो. साधारणपणे ज्या शहराची लोकसंख्या 3 लाखांपेक्षा जास्त असते, तिथे महानगरपालिका स्थापन केली जाते. काही विशिष्ट निकषानुसार ही मर्यादा 5 लाखांपेक्षा जास्त असण्याची ही अट असू शकते.
महानगरपालिकेच्या कामांची व्याप्ती प्रचंड मोठी असते. येथे फक्त पाणी आणि रस्त्यांचा विषय नसतो, तर शहराला जोडणारे मोठे पूल, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, मोठी मोठी हॉस्पिटल्स, भव्य उद्यानं असं संपूर्ण शहराचं नियोजन आणि अजस्त्र प्रकल्पांचा समावेश असतो.
महानगरपालिकेच्या प्रमुखांची नावंही तितकीच वेगळी आणि प्रतिष्ठित आहेत. राजकीय प्रमुखाला महापौर किंवा मेयर असं म्हटलं जातं, जे शहराचे प्रथम नागरिक असतात. तर संपूर्ण प्रशासनाची धुरा सांभाळणारे IAS दर्जाचे अधिकारी महानगरपालिका आयुक्त किंवा म्युनिसिपल कमिशनर म्हणून ओळखले जातात.
आत्तापर्यंत आपण या तिन्ही संस्थांची सविस्तर माहिती घेतली. चला तर या शेवटच्या भागात एकाच नजरेत या तिघांमधले मुख्य फरक पाहूया, म्हणजे सगळ्या गोष्टी अगदी स्पष्ट होतील.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर हा तक्ता बघा, सगळं चित्र स्पष्ट होते. नगरपंचायत, जी शहराकडे वाटचाल करणाऱ्या छोट्या भागांसाठी आहे आणि मूलभूत सुविधा पुरवते. नगरपरिषद, जी लहान शहरांसाठी आहे आणि स्थानिक विकासावर लक्ष देते. आणि महानगरपालिका, जी मोठ्या महानगरांसाठी आहे आणि प्रचंड मोठ्या पायाभूत सुविधा आणि सेवांची जबाबदारी घेते. म्हणजे लोकसंख्या, शहरीकरणाचा स्तर आणि कामाची व्याप्ती हेच या तिघांमधले सगळ्यात महत्त्वाचे आणि निर्णायक फरक आहेत.
आता ही सगळी माहिती मिळाल्यानंतर एक प्रश्न मनात नक्कीच येतो की आपलं शहर यापैकी नक्की कोणत्या प्रकारात मोडतं? आपल्या शहराचा कारभार नगरपंचायत पाहते, नगरपरिषद पाहते की महानगरपालिका?
आपल्या स्थानिक प्रशासनाची ही रचना समजून घेणं हे फक्त सामान्य ज्ञान नाही, तर एक जागरूक नागरिक बनण्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे. कारण जेव्हा आपल्याला ही रचना कळते, तेव्हाच आपण आपल्या शहराच्या विकासात खऱ्या अर्थाने सहभागी होऊ शकतो.